दिनांक चार बारा पंचवीस रोजी सतरा वाजताच्या दरम्यान महावीर चौक येथे एक महिला तीन मुलाकडून सिग्नलवर थांबलेल्या गाड्यांचा चालकाकडून पैसे मागताना दिसून आले. त्यांना ए एच टी पथक व दामिनी विभाग दोन यांनी ताब्यात घेऊन सी डब्ल्यू सी कमिटीसमोर हजर केले. नमूद बालकांना निरीक्षणगृहात ठेवण्याचे आदेश सी डब्ल्यू सी कमिटीने दिले. त्यानंतर पोलीस निरीक्षक शिंगाडे, सपोनी येळे मॅडम व ए एच टू पथकाने त्यांच्याकडे सदर महिलेकडे चौकशी केली असता सदर महिला ही लहान मुलांना सिग्नलवर थांबलेल्या गाड्याकडून भीक मागायला लावायचे असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून त्यांनी सदर बाजार पोलीस ठाणे येथे जे जे ॲक्ट अन्वये सदर महिलेविरुद्ध गुन्हा दाखल केलेला असून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. याबाबत मी असं सांगू इच्छितो की जे लहान मुलं आहेत त्यांच्या हक्कापासून वंचित राहू नये म्हणून असे सिग्नलवर किंवा आणखी कुठे मुले जर भीक मागताना आढळून येत असतील तर पोलिसाशी संपर्क साधावा किंवा डायल एकशे बारावर कॉल करून माहिती द्यावी किंवा आमचे दामिनी पथक सिटीमध्ये गस्त घालत असताना किंवा वाहतूक पोलीस सिग्नलवर काम करत असताना त्यांच्या जरी निदर्शनास आणले तरी अशी लहान मुलं शिक्षणापासून त्यांच्या हक्कापासून वंचित राहणार नाही. असं समाज उपयोगी चांगलं काम करण्यासाठी मी सोलापूर शहरवासियांना आवाहन करतो.